सध्या maharashtra त 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी काँग्रेस आहेत. का ते नव्याने सांगायची गरज नाही. आजही हे चारही पक्ष युद्धभूमीसारखेच वावरत असतात. पण शिवसेनेत जितकी गरमागरमी आहे तितकी राष्ट्रवादी तशी दिसत नाही. हो, म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एकाच घरातल्या स्त्रिया एकमेकांसमोर आल्या होत्या. यावेळी सुनेत्रा पवार यांचा पराभव करून सुप्रिया सुळे जिंकल्या आणि त्यांचा त्यांचा त्यांनी मिटवून घेतलं. नंतर विधानसभा इलेक्शनमध्ये दोन्ही राष्ट्रवादीमध्ये चुरस पाहायला मिळाली. पण एका गोष्टीमुळे शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला प्रचंड नुकसान सोसावं लागलं. अगदीच इलेक्शनमध्ये तुतारीचे 12 वाजले असं म्हटलं तरी हरकत नाही. हे नुकसान झालं पिपाणी या चिन्हामुळे. आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने हे चिन्ह हटवण्याची मागणी केल्यामुळे निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्ह वगळलं. पण याचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला लोकसभा आणि विधानसभेत कसा फटका बसला यावर एक नजर टाकूया. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. बरं, डायरेक्ट मुद्द्यावर येऊ. राष्ट्रवादीचे 2 भाग झाल्यानंतर मूळ चिन्ह म्हणजेच घड्याळ आणि पक्ष अजित पवारांच्या पारड्यात पडलं, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी हे चिन्ह मिळालं. आता अनेकांना निवडणुकीमधली लफडी माहितीच असतील की कशा प्रकारे काही अपक्ष उमेदवारांची सेम टू सेम नावं असतात, चिन्ह थोडं सिमिलर असतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबतही असाच झोल झाला आणि त्यांच्या विरोधात आलं पिपाणी चिन्ह. मुळात एखाद्या पक्षाचं चिन्ह हाच त्यांचा चेहरा असतो आणि काही लोक चिन्ह दिसलं की वोट टाकतात. पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये पिपाणीने मात्र राष्ट्रवादीच्या तुतारीचे 12च वाजवले होते. पण मॅटर काय होता तो बघूया. 2024च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या तुतारीसमोर बाकीच्या मोठ्या पक्षांचं आव्हान तर होतंच, पण सर्वात मोठं आव्हान होतं ते अपक्षांच्या पिपाणी या चिन्हाचं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तर असाही दावा केला होता, या पिपाणीमुळे लोकसभा निवडणुकीत तुतारीऐवजी पिपाणीला लाखो मतं पडली आणि हेच पुढे विधानसभा निवडणुकीतही घडलं आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 19 आमदार पडले. पण त्यांच्या दाव्यात खरंच तथ्य होतं का? तर हो. रावेर, दिंडोरी, भिवंडी, शिरूर, अहिल्यानगर, सातारा या जागांवर पिपाणी या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना हजारो लाखो मतं मिळाली होती. आता तुलना बघूया. रावेरमध्ये विजय झाला रक्षा खडसे यांचा, त्यांना मतं मिळाली 6,30,879. दुसऱ्या क्रमांकावर होते शरद पवार राष्ट्रवादी गटाचे श्रीराम पाटील, ज्यांना मिळाले 3,58,696 मतं. यातच चौथ्या क्रमांकावर होते पिपाणीवाले अपक्ष एकनाथ साळुंके, ज्यांना मिळाले 43,957 मतं. दिंडोरीमध्ये जरी शरदचंद्र पवार गटाच्या भास्कर भगरे यांचा 5,77,339 मतांनी विजय झाला असला तरी तिसऱ्या क्रमांकावर पिपाणी चिन्हासह अपक्ष उभे असलेल्या बाबू भगरे यांना तब्बल 1,03,632 मतं मिळाली. याच यादीत दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली भाजपाच्या डॉक्टर भारती पवार यांना. भिवंडी शरदचंद्र पवार गटाच्या बाळामामा म्हात्रे यांचा 4,99,464 मतांनी विजय झाला. दुसऱ्या क्रमांकावर होते भाजपाचे कपिल पाटील, ज्यांना 4,33,343 मतं मिळाली. याच लिस्टमध्ये चौथ्यावर होते पिपाणी चिन्ह असलेल्या कांचन वखरे, त्यांना 24,625 मतं मिळाली. शिरूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे 6,98,682 मतांसोबत जिंकले. दुसऱ्यावर होते अजित पवार गटाचे शिवाजी आढळराव, ज्यांना मिळाली 5,57,741 मतं. आणि तिसऱ्यावर होते पिपाणी चिन्ह असलेले अपक्ष मनोहर वाडेकर, ज्यांना 28,324 मतं मिळाली. अहिल्यानगरमध्ये शरदचंद्र पवार गटाचे निलेश लंके 6,24,697 मतांसह जिंकले. दुसऱ्या क्रमांकावर होते भाजपाचे सुजय विखे पाटील, ज्यांना मिळाली 5,95,668 मतं. आणि तिसऱ्यावर पुन्हा पिपाणी गोरख आळेकर, ज्यांना 44,597 मतं पडली. पिपाणीचा सर्वात मोठा फटका राष्ट्रवादीच्या सातारामध्ये बसला. सातारा लोकसभा मतदारसंघात तुतारीसह शशिकांत शिंदे उभे राहिले होते. दुसरीकडे होते भाजपाचे उदयनराजे भोसले. यावेळी उदयनराजे यांना 5,71,134 मतं पडली. दुसऱ्यावर राहिले शशिकांत शिंदे, ज्यांना मिळाली 5,38,363 मतं. आणि तिसऱ्यावर पिपाणी चिन्हासह अपक्ष होते साताऱ्याचे संजय गाडे, ज्यांना मिळाली 37,062 मतं. आता पिपाणीला इतकी हजारो लाखो मतं मिळत असल्यामुळे शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीने पिपाणी चिन्ह वगळण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. मात्र आयोगाने फेटाळून लावलं. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत अपक्ष ठिकठिकाणी पिपाणी घेऊन तयारच होते आणि व्हायचं तेच झालं. शिरूर, बारामती, सातारा, भिवंडी, रावेर, अहिल्यानगर, बीड या मतदारसंघांमध्ये पिपाणीला पसंती मिळाली. तुतारी काही वाजू शकली नाही. त्यासोबत जिंतूर, घनसावंगी, शहापूर, बेलापूर, अणुशक्तीनगर, आंबेगाव, पारनेर, केज, परांडा या मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षाचा उमेदवार जितक्या मतांनी पराभूत झाला त्यापेक्षा अधिक मतं पिपाणी चिन्ह असलेल्या अपक्ष उमेदवारांना मिळाली होती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं असं म्हणणं होतं की ही मतं विभाजित झाली नसती तर आमचे 19 आमदार निवडून आले असते. इथेच अजून एका गोष्टीमुळे जास्तच फटका बसला, ते म्हणजे पिपाणी या चिन्हाला सुद्धा निवडणूक चिन्हांच्या यादीत तुतारी असं नाव दिलं गेलं होतं. आता सेम सेम नावं, चिन्ह पण थोडेफार सिमिलर, त्यामुळे मतदारांचा गोंधळ उडणं साहजिकच होतं. विधानसभा निवडणुकीत 85 जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार उभे होते आणि या सर्वच जागांवर पिपाणीवाले अपक्ष सुद्धा होते. याच्या व्यतिरिक्त विधानसभेच्या 288 पैकी 163 ठिकाणी पिपाणी चिन्हाचे उमेदवार होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका सभेत म्हटलं होतं की तुतारीची आता पिपाणी करायची आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधकांकडूनच अपक्ष उमेदवारांना पिपाणी या चिन्ह देऊन मैदानात उतरवण्याचा डाव असू शकतो, या शंकाच उरत नाही. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पिपाणीमुळे तुतारीला नुकसान होऊ नये म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून पिपाणी चिन्ह गोठवण्याची मागणी करण्यात आली होती आणि अखेर निवडणूक आयोगाने ही मागणी मान्य करत आगामी निवडणुकीत पिपाणी चिन्ह वगळले. आयोगाने आपल्या 194 मुक्त चिन्हांच्या यादीतून पिपाणीला वगळून टाकले. एकंदरीत तिसऱ्यांदा पिपाणीकडून तुतारीचे 12 वाजता वाजता राहिले. त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये याचा फायदा शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारांना होईल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. राजकीय विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.